जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आज आपण अठरा दोन दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या ग्र ग्राउंडचे मार्क बघणार आहोत. तर बघा, आपण चाळीस प्लस विद्यार्थी जर बघितले आजच्या तारखेला तर एकूण विद्यार्थी मित्रांनो अडुसष्ट विद्यार्थी भरतात. त्यामध्ये एक विद्यार्थी पन्नासपैकी पन्नास मार्क घेणारासुद्धा आहे. तर चाळीस प्लस किंवा चाळीस मार्क घेणारे विद्यार्थी एकूण या लिस्टमध्ये पन्नास विद्यार्थी आहे. सिरियल नंबर बघायला गेलो तर एकपासून तर शेवटचा जर क्रमांक बघितला आपण तर दोनशे नऊ विद्यार्थ्यांनी ग्राउंड पूर्ण केलेला आहे. त्यापैकी अडुसष्ट विद्यार्थ्यांना चाळीस किंवा चाळीसपेक्षा जास्त मार्क पडलेले आहे. कट ऑफ जर बघायला गेलो या घटकाचा तर विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ हा जवळपास पंचेचाळीस प्लस किंवा पंचेचाळीस जाईल ओपनचा. ठीक आहे. तर बघा, ही जी लिस्ट आहे ही पोलीस अधीक्षक वाशिम चालक पोलीस शिपाई या पदासाठी आहे. यामध्ये अडुसष्ट विद्यार्थ्यांना चाळीस किंवा चाळीसपेक्षा जास्त मार्क पडलेले आहे आजच्या तारखेला. आणि इथे जर जागा बघा बघायला गेलो तर खूप कमी जागा आहे. चाळीस पोलीस शिपाई या पदासाठी जागा आहे, आठ चालक या पदासाठी जागा आहे. ठीक आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आज ग्राउंड दिलेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी वाशिमसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांनी मार्क बघून घ्या. खूप जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांना मार्क पडले आहे चालक या पदासाठी. पंचेचाळीसच्या आसपासच तुमचा कट ऑफ लागेल चालक या पदासाठी. एकास दहा याप्रमाणे किंवा एकास पंधरांना ते बोलावत असतात ड्रायव्हिंग टेस्टसाठी, तर तेवढाच लागेल किंवा चौवेचाळीस लागेल, त्याच्या कमी लागू शकत नाही. धन्यवाद.